स्वामी ध्यानधारणा. तुम्ही खूप भक्ती करतायत, पण तरीही तुम्हाला मनामध्ये शंका असतात, तर हे दररोज सकाळ संध्याकाळ ऐका, तुमच्या सगळ्या शंका कुशंका दूर होतील. स्वामी, तुमच्या वाचून मी काहीही नाही. माझे रक्षण करता, मार्गदर्शक, खरे सोबती तुम्हीच आहे. माझे सर्वस्व तुमच्या चरणी अर्पण आहे. शांत बसायचं आहे, डोळे मिटायचे, श्वास घ्यायचा. श्वास घेताना स्वामी आणि सोडताना समर्थ. श्वास घ्या स्वामी, श्वास सोडा समर्थ. माझ्या प्रत्येक श्वासात स्वामींचं नाव आहे. मी एकटी नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. माझ्या जीवनाच्या प्रत्येक पावलाला स्वामींचं मार्गदर्शन आहे. मी माझ्या सर्व चिंता, भीती स्वामींच्या चरणी अर्पण करते. मला जाणवतंय स्वामींचा हात माझ्या डोक्यावर आहे. स्वामींचं प्रेम आणि शक्ती माझ्या शरीरात, मनात, आत्म्यात वाहत आहे. मी स्वामींच्या आशीर्वादाने सुरक्षित, शांत आणि आनंदी आहे. प्रत्येक दिवसासोबत माझा स्वामींवरील विश्वास आणखी दृढ होत आहे. माझ्या घरात, माझ्या मनात, माझ्या कुटुंबात स्वामींचा दिव्य प्रकाश आहे. माझ्या हृदयात स्वामींचा दिव्य प्रकाश सतत प्रज्वलित आहे. स्वामी माझ्या प्रत्येक अश्रूमध्ये शक्ती आणि समाधान देतात. मी आज जे काही आहे, जे काही करते, ते सर्व स्वामी कृपेने सहज पूर्ण होत आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक घटना स्वामींच्या योजनेचा भाग आहे. स्वामी माझ्या घराला शांतता, प्रेम आणि आनंदाने भरून टाकतात. जेव्हा मी घाबरते तेव्हा स्वामी माझा धीर बनतात. माझ्या शब्दात, माझ्या विचारात आणि माझ्या कृतीत स्वामींचा आशीर्वाद आहे. मी माझं मन, आत्मा आणि शरीर स्वामींच्या चरणी अर्पण करते. स्वामी मला दररोज नवी शक्ती, नवा उत्साह आणि नवा विश्वास देतात. स्वामी माझं कुटुंब, माझा खरा मित्र आणि माझा शाश्वत साथी आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, माझ्या पतीच्या बिझनेसमध्ये, नोकरीमध्ये त्यांना यश, माझ्या मुलांच्या करिअरमध्ये त्यांना सक्सेस, माझ्या प्रत्येक घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये स्वामींचा वास. सगळ्या गोष्टी आज आनंदी उत्साही होत आहेत फक्त स्वामींच्या कृपेने. मी हे सकाळ, दुपार, संध्याकाळ स्वामींच्या एनर्जीला फील करत आहे आणि त्यामुळे माझ्या मनातील शंका, कुशंका ह्या दूर होऊन माझा स्वामींवरील विश्वास अजून पक्का होतो आहे. आणि मी जी पूजा करते, सेवा करते, त्या सेवेचं फळ मला खूप चांगलं मिळतं आणि नेहमीच मी ती पूजा, ती साधना, ती सेवा करण्यासाठी उत्सुक आहे, उत्साही आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हळूहळू डोळे उघडा, हाताला हात रब करा आणि चेहऱ्यावरून फिरवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.